नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शिवपानंद शेतरस्ते चळवळीच्या वतीने नागपूर अधिवेशनात आमदार मंत्र्यांकडे मागण्या. शिवपानंद शेतरस्ते चळवळ महाराष्ट्राचे प्रणेते शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नागपूर हिवाळी अधिवेशनापूर्वी मुंबई मंत्रालयात शेतरस्त्यांच्या अनेक अडचणींबाबत अजूनही अडचणी असल्याचे तसेच याबाबतच्या अनेक प्रलंबित मागण्यांबाबत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री, महसूल विभागाचे सचिव अशा सगळ्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदनपत्र दिलेले होते. तसेच नागपूर अधिवेशनात राज्यभरातील अनेक शेतकरी येऊन सर्व आमदार आणि मंत्र्यांना चळवळीची गांधी टोपी तसेच शेतकऱ्यांनी पिकवलेले पेरू देऊन अहिंसक आणि गांधीगिरीच्या मार्गाने लक्षवेध आंदोलनाचा इशारा दिला. आणि त्याच पार्श्वभूमीवर चळवळीचे शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते हे नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी धडकले. त्या ठिकाणी असणाऱ्या मोठ्या पोलीस बंदोबस्ताला भेट देऊन काही पदाधिकारी, अनेक मंत्री, विरोधी पक्षनेते, अनेक आमदारांना भेटून प्रत्यक्ष शेतरस्त्यात अजूनही येणाऱ्या अनेक मागण्यांची माहिती दिली. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री बळीराजा पानंद रस्ते योजना घोषित करत शेतरस्ते पीडित शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा दिला. तसेच चळवळीच्या असणाऱ्या सर्व मागण्यांचा मुद्दा शिवसेनेचे नेवासाचे आमदार विठ्ठल लंघे यांनी सभागृहात मांडल्याने शिवपानंद शेतरस्ते चळवळीच्या वतीनं कौतुक करत आभार मानले आहे. तसेच सर्व आमदारांना वाटण्यासाठी आणलेले पेरू शेतकऱ्यांनी स्वतःही खाऊन आणि एकमेकांनाही मिठाई भरवत घालून साजरा करण्यात आला. पाहूयात या संपूर्ण बातमीचा ग्राउंड रिपोर्ट थेट नागपूरहून अजिंक्य महाराष्ट्र सोबत प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा, नागपूर.
सर, आज अ, अनेक रस्ते खुले होत आहेत, अ, सरकार पण चांगलं काम करते. शरद पवार यांनी त्यांच्या शेतापासून सुरुवात केली. तुम्ही एक तरुण नेतृत्व, शेतकरी पुत्र म्हणून आपण आमदार म्हणून काय या ठिकाणी सांगाल?
मी आमदार नसताना सुद्धा माझ्याकडं जेवढे ग्रामीण भागातून लोक येत होते ते फक्त रस्त्यासंदर्भातच मोठी संख्या होती. आजही माझ्याकडे आमदार झाल्यानंतर मोठ्या संख्येने रस्त्यासंदर्भातच शेतकरी बांधव येत असतात. त्यामुळं आमचे सहकारी शरदराव पवळे यांनी जी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळ सुरू केली ते अतिशय स्तुत्य आहे. त्या माध्यमातून निश्चित शेतकरी बांधवांच्या भावना ज्या आहेत, जे रस्ता लागतो दळणवळणासाठी ते खुले होण्याचा निश्चितच सरकारच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. सरकारसुद्धा यामध्ये लक्ष देऊन आहे. ज्या पद्धतीने शिवरस्ते असेल, शिवपानंद रस्ते, त्यांनी ज्या ज्या मागण्या केल्यात त्यामुळे निश्चितच यांना यापूर्वी मला वाटतं सरकारकडून सुद्धा सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. आणि माझा सुद्धा प्रयत्न राहील का ज्या ज्या पद्धतीने आपल्याला यामध्ये मदत लागेल ती माझ्या माध्यमातून निश्चित होईल, कारण मी सुद्धा एक शेतकऱ्याचाच मुलगा असल्यामुळं मला याची जाण आहे. त्यामुळे आपण करत असलेल्या उपक्रमाला पुन्हा मी खूप शुभेच्छा देतो आणि जिथे जिथं माझी गरज पडेल आपल्या पाठीशी राहील अशी ग्वाही देतो.
घोषणा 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 द्या, घोषणा दादा.
ते ते रस्ता गाव देते समृद्धी.
Okay, thank you.
Sir, एक शिवरस्ता होता त्याच्यासाठी राळेगण सिद्धी आणि नारायणगाव, तर त्यासाठी मी एक रिट पिटिशन दाखल केली होती. हायकोर्टाने त्यासाठी आदेश काढले की साठ दिवसात रस्ते खुले झाले. त्या रिट रिट पिटिशनच्या आधारे मी राज्यभर माझा रस्ता झाला तरी मी थांबलो नाही, तर राज्यभरातल्या सगळ्या शेतकऱ्यांना रस्ते मिळावे म्हणून प्रयत्न चालू केले. कारण अनेक शेतकऱ्यांना अर्ज करण्यापासून ते तालुका पातळी प्रशासनापर्यंत अनेक हेलपाटे मारला तर पोलीस प्रशासनापर्यंत चर्चा चक्कर मारलो. शिवरस्ते शासकीय रस्ते सर, आणि ह्या रस्त्यांसाठी शेतकऱ्यांना अर्ज करावा लागतो. आज शासन निर्णय बनला, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही.
शासन निर्णय काय निघाला?
शासन निर्णय निघाला का शेतरस्त्यांच्या हद्द निश्चित मोफत शेतरस्ते खुले करून द्यायचे, पोलीस संरक्षण मोफत द्यायचं. आणि आता एक महाराष्ट्र अभियान निघलं, छत्रपती महाराष्ट्र छत्रपती महाराष्ट्र अभियान, त्याची अंमलबजावणी प्रत्यक्ष झाली नाही सर. राज्य जिल्हा समितीने तालुका समितीचा अहवाल घ्यायचा, तालुका समितीने ग्राम समितीचा अहवाल घ्यायचा, परंतु ग्राम समितीने कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही आणि जिल्हा समितीने कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. हा फक्त एक फार्स ठरतोय सर. आणि पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारायचं नाही असं महसूल मंत्र्यांनी आदेश केला, परंतु अनेक ठिकाणी पैसे मागितले जातात सर शेतकऱ्यांकडून अशा प्रकारचं. हा हा महसूलने आदेश काढला, परंतु पोलीस प्रशासनाकडून असे पैसे मागितले जातात.
पोलीस काय समज
संरक्षणासाठी पोलीस दिली जाते,
संरक्षण
पोलीस संरक्षण रस्ते खुले करताना जो
रस्ते खुले करताना पोलीस संरक्षण ठेवलं जातं.
भांडणं होतात.
मुळात तर हा आदेश निघाला तर सगळ्या डिपार्टमेंटला तहसीलने आदेश द्यायला पाहिजे, परंतु ते शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगितलं जातं का तुम्ही त्यांना पत्र घेऊन जा, त्यांच्याकडून फी भरून द्या, त्यांना फी भरावी लागते, अशा प्रकारचे आदेश निघतात.
मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलं होतं आम्ही मागच्या महिन्यात.
मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. आपली अपेक्षा अशी सर, हे शिवरस्ते जे आहेत राज्यभरातले हे एका वर्षात हद्द निश्चित करून
महसूल
एक काम कर, नोट तयार करून दे.
हा हा करून आम्ही संध्याकाळी
नाही, साठ दिवसात ते सरकार तरी कसं करणार, त्याला काय थोडे पैसे.
नाही नाही एका रस्त्याला एका शिवरस्त्याला त्यांनी साठ दिवसाचा खुला करण्याचा आदेश दिलेला आहे.
हा हा
आणि पूर्ण राज्यभर जेवढे बी शिवरस्ते आहेत ते एका वर्षात खुले करून पूर्ण
नाही
होणार नाही ना. शिवरस्ते काय थोडे आहेत का?
सर सर एका रो ए दोन रोवरवाले जर असतील तर चार किलोमीटर रस्ता मोजते सर.
फार मोठ्या प्रमाणामध्ये. आता तुम्ही सांगा ना, एक गावाचे शिव म्हणलं की एक गावाचे शिव पाच सात सात आठ
रो आहे
हां, झालं.
किलोमीटरची होती राव, आणि आपण सात आठ किलोमीटर एका वर्षात पूर्ण व्हायला पण नाही होत.
ना, पण एक रो दोन रो सर दोन रोवरवाले जर असतील तर एक शिवरस्ता मोजून होते एका दिवसात, सोपं जाईल सर.
नाही, बरोबर आहे, मोजायचं मोजायचं बी ठीक आहे, मोजायचं आता मशीनवर होतं, मोजायचं होईल, पण रस्ते करून नाही होणार.
हद्द निश्चित जरी झाले ना सर खूप मोठं काम आहे. मग नाही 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 रस्ते नाही होऊ द्या, आता हद्द निश्चित होऊ द्या
नाही आप आपल्या मार्फत आहे ना तो शासन.
रस्त्यांच्या मार्फत
सर. जे काही आपल्याला जे काही मोजणी जे रोवरवाले जे आहेत ना सर, ते पूर्ण शिवरस्त्यांसाठी लावले पाहिजे. शासकीय रस्ते जे आहेत ना याची हद्द निश्चित होऊन मजबूतीकरण व्हायला पाहिजे सर.
आता दिलेला आता त्यासाठी कमिटी केलेली.
शेतकरी.
त्या शिव शिवरस्त्यांसाठी मी अं, लढतोय सर. याचिका दाखल केली, शासन निर्णय निघले सर, पण त्याची अंमलबजावणी होत नाही सर. पोलीस पोलीस संरक्षण असेल ते पण आपल्या शेतकऱ्यांना पैसे भरावे लागतात.
आता पुन्हा आता त्यासाठी पुन्हा काल कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला आहे. आता हे अधिकार सर्व पालकमंत्र्यांना दिले.
चालेल सर. अं, शिवरस्ता होता सर, त्याच्यासाठी मी प्रयत्न केला. हायकोर्टात रिट पिटिशन दाखवले आणि साडे दिवसात रस्ते खुले करण्याचे आदेश दिले. सर, राज्यातले जर सगळे शिवरस्ते जर खुले झाले तर शेतकऱ्यांचा वाद मिटून पोलीस चक्कर मार शासन निर्णय लिहिले सर, पण अंमलबजावणी होत नाही
सर, काल अ, पानंद रस्त्याचं काल केला ना निर्णय नवीन.
हो
आता महसूल विभागाकडनं सगळं हे करायचं, खुले करून त्यांचं सीमांकन सगळं, त्यांना नंबर देणं.
सर. छत्रपती महाराष्ट्र अभियान काढलं सर, परंतु त्याची ग्रामीण गा- गावापासून जी अंमलबजावणी झाली ती सर होत नाही सर.
नाही नाही, ते आता नवीन काल काल कॅबिनेट.
दक्षता समिती बनली सर, परंतु अंमल ग्राम समित्या सर स्थापन आहे.
चालेल चालेल चालेल, मी बघतो.
ठीक आहे. शेतरस्त्यासंदर्भात जे शिवरस्ते आहेत त्याची साठ दिवसाच्या हद्द निश्चित करण्यास सरकारने आदेश, हायकोर्टाने आदेश दिले आणि सरकारने आता या रस्त्यासंदर्भात आदेश काढले, अं, नव्वद दिवसाच्या आत रस्ते खुले करण्याचे,
हा, गाडी लेके आना उपेंद्र. ऐका ना,
यस यस
मजबूती करण्याचे.
संध्याकाळी जाऊ ना मग. काय म्हणता?
यस कालच काल कॅबिनेटला झालं कालच्या.
संध्याकाळी जाऊ मग, दुपारी आता आराम.
सर, परंतु पोलीस स्टेशनला आज आज पैसे मागितले जातात सर.
आता कॅबिनेटला कॅबिनेटलाच हे करायचं आता होते.
सर, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मजबूतीकरण याचं व्हायला पाहिजे सर.
सर पुन्हा.
सिद्धीमध्ये एक शिवरस्ता होता, त्याच्यासाठी मी राज्यभर एक अभियान चालू केलं. एका शिवरस्त्याची जर हद्द निश्चित झाली तर अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न मिळतील. सरकारने आपल्या खूप चांगले निर्णय घेतले. शिवरस्ते जे आहेत ते गावाचे रिंग रोड आहेत.
येस सर, बोला ना दादा.
आपल्या आपल्या सरकारने जे निर्णय घेतले सर अतिउत्तम घेतले, परंतु एक वर्षाच्या आत जर हे शिवरस्त्यांच्या हद्द निश्चित केली आणि याचं महसूल मंत्र्यांकडे
हो. पलीकडे जा.
बावनकुळे साहेबांना भेटा ना.
आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून याचं
झाली मीटिंग झाली,
झाली ना?
मजबूतीकरण, हा पण
त्याच्यामुळे ना अ, बरेच रस्ते खुले पण झाले, त्यांना पुरस्कार पण मिळालाय.
मॅडम पोलीस स्टेशनला काय होतं, जे काही फी लागते आजही मागितली जाते शेतकऱ्यांना, याचं मजबूतीकरण जर
शंभर टक्के बावनकुळे साहेब.
रस्ता झालाच पाहिजे. शासन निर्णय करणाऱ्या सरकारचा असो, आमदार विठ्ठलराव लंघे यांचा, शासन निर्णयाची अंमलबजावणी करणाऱ्या सरकारचा असो, शेतकरी एकजुटीचा असो, शेत तेथे रस्ता झालाच पाहिजे, गाव तेथे समृद्धी झालीच पाहिजे. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान जय किसान. तुम्ही तुमचा पण आदर्श मी घेतला, मातोश्री पानाला शिवपानांच्या रूपाने मी पुढे पुढे घ्यायचा प्रयत्न केला.
आम्ही आता काल कॅबिनेटला मंजूर केलं.
तुम्ही तुमचं हे पाहिलं लोटांगण काय दंडवत घेतले सर.
सर, अ, एकदम उत्तम काम चाललंय सगळ्या शिवरस्त्यांचं.
काल हायकोर्टामध्ये मी रिट पिटिशन दाखल केली सर, साठ दिवसाच्या आत रस्ते खुले करण्याचे आदेश निघाले सर.
फक्त आता काय अडचणी नाही नाही, बाईट लावायचं, बाईट बाईट लावायचं सर.
सगळे शिवरस्ते ग्राम सडक योजनेच्या मजबूतीकरण व्हायला पाहिजे.
नाही, शिवपाण्याला आमचं चॅनल आहे.
त्यांना सांगा का बाईट
हो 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 सांगतो
चार डिसेंबर दोन हजार तेवीसला
सर.
महाराष्ट्रामध्ये हे जर खुले झाले तर शेतकऱ्यांचा रोजगाराचा प्रश्न मिटतो आणि सगळं जे काही महसूलमध्ये पोलीस स्टेशनला जे काही तक्रारी चालू आहे ते आपल्याला मिटवता येतील सर. परंतु हे शासन निर्णय आहे, पण त्याच्या अंमलबजावणी शेतकऱ्यांना आधी पोलीस स्टेशनला जावं लागतं, पैसे भरावे लागतात आणि अं, मोजणी होत नाही सर. आपली फक्त एकच मागणी आहे का जेवढी मजबूतीकरण झालं तर शेतकऱ्यांचा पंच्याहत्तर टक्के वादाचा प्रश्न मिटेल सर. खूप सुंदर काम होईल सर.
नाही, आपल्या अहिल्यानगरमध्ये चाळीस एक शेतकरी आले आज.
ना काय महाराष्ट्रभर मी प्रत्येक जिल्ह्यात सर, कोपरगाव सगळे सर सर तुम्ही फक्त एक त्याच्यावर लक्ष वेधून आणा.
सर, तुमच्याकडून ना याच अपेक्षा आहे की तुम्ही कुठेतरी लक्षवेधी मांडावी किंवा मग ना त्याच्यावरती आवाज उठवावा. सी.